नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीमित्र या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महाDBT अंतर्गत रब्बी हंगाम बियाणे अनुदान यासाठी अर्ज कसा सादर करायचा हे पाहणार आहोत. सर्वप्रथम गुगलवर महाDBT farmer असे सर्च करायचे. त्यानंतर लॉग इन महाDBT या ठिकाणी क्लिक करायचे. त्यानंतर वापरकर्ता ID या ठिकाणी क्लिक करून आपला युजर ID व पासवर्ड टाकून घ्यायचा. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून घ्यायचा. त्यानंतर आपली प्रोफाईल ओपन होईल. अर्ज करा या ठिकाणी क्लिक करायचे. बियाणे, औषधे व खते या ठिकाणी बाबी निवडा या ठिकाणी क्लिक करायचे. 3 नंबरला तालुका, गाव व गट क्रमांक निवडून घ्यायचा. मुख्य घटक अनुदानावर बियाणे बाब निवडायची. त्यानंतर पीक निवडा, हरभरा. त्यानंतर प्रमाणित बियाणांचे वितरणासाठी 50% अनुदान असते व पीक प्रात्यक्षिकसाठी 100% अनुदान असते. पीक प्रात्यक्षिकसाठी गट असावा लागतो तुमचा 25 शेतकऱ्यांचा, तरच निवडा. त्यानंतर वाण निवडायचे, जुने किंवा नवीन. बियाण्यांचा प्रकार मी फुले विक्रम निवडत आहे. त्यानंतर एकर हे 0.4 म्हणजे 1 एकर, 0.6 म्हणजे 1.5 एकर, अशा जेवढी जमीन आहे त्या प्रमाणात आपण निवडायचे. त्यानंतर अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचे. अर्ज सादर करा या ठिकाणी क्लिक करायचे. ओके करायचं खाली दिलेल्या ऑप्शनवर. त्यानंतर सिरियल क्रमांकाने आपल्या बाबी निवडायच्या व क्रमांक द्यायचा आणि त्यानंतर अर्ज सादर करा या ठिकाणी क्लिक करायचे.